नारायण राणे यांच्याशी आपण बोलत होतात, काय नेमकं ते बोलले?
खरं तर आपला नियोजित दौरा होता. नियोजित दौरा असताना देखील नारायण राणेंचा अचानक दौरा होतो. नारायण राणेचे पुत्र येतात, त्यांच्यासोबत कार्यकर्ते येतात. कुठंतरी हे ठरवून सगळ्या गोष्टी केल्यात असं तुमचा दावा आहे का? काय नेमकं म्हणायचं?
माहीत नाही, पण ही घटना इथं ही जागा काही भांडण करण्याची नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कोसळलेला आहे आणि ही खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीनं लाजिरवाणी बाब आहे. सगळ्या महाराष्ट्राची शर्मेनं खाली मान गेलेली आहे. लोक खाजगीत म्हणतात माफ करा महाराज, या सगळ्या गोष्टींची आम्हाला शरम वाटते. आता याच्यात दुसरा भाव निर्माण करणं, त्याच्यावरून झालंय काय आणि करतोय का आपण, ह्याचं तारतम्य दाखवलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.